राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त नागरिकांमध्ये मतदानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने भिंती चित्रकला स्पर्धा झाली. त्यात जिल्ह्यातील शेकडो कलावंतांनी सहभाग घेऊन मतदानाच्या अधिकाराचे महत्त्व विशद करणारी अनेक आकर्षक चित्रे काढली. विद्यार्थी आणि तरुण कलावंतांचा सहभाग लक्षणीय होता. जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी वॉल पेंटिंगच्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष भेट देऊन सहभागी स्पर्धकांचे कौतुक करीत त्यांचा उत्साह वाढविला. निवासी उपजिल्हाधिकारी विवेक घोडके, उपजिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, उपविभागीय अधिकारी रिचर्ड यान्थन, तहसीलदार संतोष काकडे यांच्यासह चित्रकला महाविद्यालयाचे शिक्षक वृंद, मनपा शाळेचे कला शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. भिंती चित्रकला स्पर्धा महाविद्यालयीन विद्यार्थी तसेच नागरिकांसाठी खुल्या स्वरूपात निशुल्क आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचा विषय राष्ट्रीय मतदार दिन, मतदानाचा अधिकार, मतदानाची ताकद आणि मतदान जागृतीशी संबंधित सर्व बाबी असा होता. स्पर्धकांना ब्रश आणि रंग आदी साहित्य पुरविण्यात आले होते. या स्पर्धेत विजयी होणाऱ्या स्पर्धकांना 4000, 3000 आणि 2000 अशी अनुक्रमे पहिली 3 बक्षिसे आणि 1000 रुपयांची 2 उत्तेजनार्थ बक्षिसे आणि नाविन्यपूर्ण संकल्पनेसाठी 1500 रुपयांचे विशेष पारितोषिक घोषित करण्यात आले आहे. त्याशिवाय इतर स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या असून त्यासाठी विविध आकर्षक अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. स्पर्धांचे बक्षीस वितरण राष्ट्रीय मतदार दिनी होणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.